शंभर टक्के सांगतो, येणारच नाही.
अहो देवाच्या दारात बोलताय तुम्ही, देवाच्या दारात सतोबाच्या.
हा मी सांगतो, मी आता मी पूजा देवाच्या दारातच सांगतोय मी. हो मी सांगतो, मी त्याला पाठाण दिली आहे, नाही येणार तू.
अहो ते पावतो सतोबा बोललेलं खरं नाही, पुजारी आहे तुम्ही. हा, अहो साहेब तुम्ही पुजारी आहात.
मी पुजारी हे म्हणूनच सांगतोय तुम्हाला. त्याने काय केलं मला सांगा बरं.
आता दहा दिवस तुमच्याकडे देव आहे, तुम्ही त्यांची सेवा करताय.
हो
अहो लय डेंजर बोलताय तुम्ही.
बराबर आहे की, मग डेंजरच बोलणार. त्यांनी काय केले?
आता त्याच देवाच्या दारात म्हणतायत की jaykumar gore पडणार.
हा हो शंभर टक्के पडणार, मी सांगतोय तुम्हाला. तर आपला शब्दच आहे गोरे.
हा, कोण पडणार? कोण पडणार? पडणार.
हा
हे कुठ कुठं बोलताय तुम्ही मला हे सांग.
मी देवाच्या दारात बोलतोय, देवाला पाठाण लावली आहे, पडणार त्यो.
हा, काय होणार? अरे बापरे.
काय केलं देवासाठी, काय केले त्यांनी?
बर,
मागच्या वेळेस देवाच्या नवस बोलले होते आमदार, पाणी फाउंडेशन देवासाठी काय केले आमदारांनी?
हा, काय नवस बोलले होते? बर, मग देवासाठी काय केलं आमदारांनी? पण ते काहीतरी साठ लाख रुपये दिलं म्हणत होते. काय
कोण म्हणत होते? कुठं दिले ते, कुठं गेले?
काय दिली हा काहीतरी गोष्ट काहीतरी त्यांनी फलक लावले.
पण गेले कुठं ते, गेले कुठं?
अच्छा, हा,
का पुजाऱ्यांनी खाल्ले किंवा का कमिटीने खाल्ले?
बर,
हे मग आम्हाला बी कळायला पाहिजे ना. दत्तक घेतलंय गाव टाकवाडी आमदारांनी.
हो हो हो,
हा मग तुम्ही नुसतं असे आश्वासन का देता?
म्हणजे
धनगरांची मतं मागताय तुम्ही, धनगरांना आता बोलायला असतो तोंडात पण नको.
हा, बर,
हा का घोडा लावता का धनगरांना? आमदारांनी काय मदत केलेली नाही. देवानी केस खेळला, देव तापला, तो व्यवस्थित आपली त्यांनी जागा आपली ताब्यात आपली ती घेतली.
हा, घेतली. काय निधी दिलाय का?
काय दिलं ना? काय मला नाव सांगा तुम्ही, आमदार फंडाचं काय नाव आहे इथं मला सांगा, कुठं बी वाचा.
बर, हो,
हे बघता लोकांनी सगळं केलं.
बर, हा,
चार लोक ती खाणारे असतात त्यांच्यापाशी, चार लोक काम करणारे असतात, त्यांना अटकावतात.
बर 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 बर
हा हा विषय होतोय आमदारांपाशी. पर्यंत नियोजन चाललंय, देवाच्या मागच्या साईडला पाणी आणून सोडायचे असं नुसतं आश्वासन आहे आमदार.
बर बर, येईल का नाही?
येईल का नाही येणार आपल्याला काय गॅरंटी नाही.
बर
अजिबात काय केलं नाही आमदारांनी.
बर.
काय केलं?
नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी महाराष्ट्रभरातील विविध विधानसभा मतदारसंघामध्ये फिरत आहे. फिरत फिरत मी आलेलो आहे maan khatav विधानसभा मतदारसंघामध्ये आणि या मतदारसंघामध्ये सतोबा हे एक देवस्थान आहे. सतोबा देवस्थान धनगर समाजामध्ये फार प्रसिद्ध असं देवस्थान आहे. हा maan khatav जो मतदारसंघ आहे त्याच्यामध्ये धनगर समाज मोठ्या प्रमाणात आहे, परंतु महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा धनगर समाज मोठ्या प्रमाणात विखुरलेला आहे आणि तिथले अनेक भाविक मोठ्या संख्येने या ठिकाणी येत असतात. आणि आता तर खरं तर गेले दहा वर्ष महाराष्ट्रात हिंदुत्ववादी सरकार आहे आणि या हिंदुत्ववादी सरकारकडे सगळ्या जगभरातल्या देवस्थानांचं पेटंट आहे. त्याच्यामुळे या देवस्थानासाठी सुद्धा सरकारने बरंच काही केलं असेल. या सरकारचाच आमदार इथं आहेत, त्यांनी बरंच काही केलं असेल. या विषयावर मी बोलणार आहे. माझ्यासोबत देवस्थानचे पुजारी आहेत, पण त्याच्या अगोदर मी देवाचं महात्म्य त्यांच्याकडून जाणून घेणार आहे. तर मला तुमचं नाव सांगा.
माझं नाव सतीश दडस, सतीश नाना दडस.
बर बर तर दडस पाहुणं मला सांगा की हे जे सतोबा मंदिर आहे तर हे सतोबा मंदिर मंदिराचं महात्म्य काय आहे ते जरा मला सांगा.
हम्म. महात्म्य म्हणजे कसं आहे, जुन्या लोकांना जास्त सांगू शकतात, पण आम्ही नवीन पिढी, त्यामुळे आम्हाला आम्ही पु मागचे लोक जे करत होते तेच आम्ही करतोय.
हा बर हो हा बर बर पण फार जुनं देवस्थान आहे ना?
फार जुनं जुनं आमच्या सांगायचं म्हणजे पंजाच्या ज्या अगोदरचं जे देवस्थान,
हा हो हो मी ऐकलंय अगदी चारशे पाचशे अगदी फार जुनं आहे.
हा म्हणजे पंजाचं सांगतोय मी, पण त्याच्या अगोदरचं असणार आहे.
हो मी काय हेमाडपंथी का पा काय पांडवकालीन मंदिर आहे वगैरे असंही काहीतरी ऐकलंय मी.
हा हा म्हणजे ते जुनं देवस्थान म्हणजे ते आता मंदिर आम्ही बनवलेलं आहे.
हो, हे आता जीर्णोद्धार केलाय.
हा हा म्हणजे आम आमच्याकडे असे पुजारी वगैरे येतात,
हो बर
त्यांच्याकडून आपले काय चार रुपये मिळतात, <clears throat> ते आपलं टेस्टीत आमच्या जमा होती, गावचे ट्रस्ट आहे.
हो हम्म बर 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 नाही सरकारने बी पैसे दिले असतील की भरपूर, चार फार नाही पण पाच दहा कोटी तरी दिले असतील.
ते सरकारने काय दिलेत? नाही नाही काहीच दिलं नाही सरकारने, अजिबात नाही.
पाच दहा कोटी सुद्धा नाही.
मग मंदिर, अहो हिंदुत्ववादी सरकार असतं तर आता मंदिर तुम्हाला सांगा एवढं प्रसिद्ध आहे अख्ख्या ह्याच्यात, तर मग किती अजून गाजलं असतं.
अहो हिंदुत्ववादी सरकार आहे हो. हा हा हम्म बर हो
पण सरकारने काय रुपये दिले नाही. असं पुजारी तुमचा सम समजा भक्त लोक येतात, त्या भक्त लोक कोण चार चार रुपये कुणी, आता हे तुमचा सांगतो देणगीमधनं, आता तुम्हाला सांगतो हे देणगीमधनंच.
बर हो हो हा म्हणजे लोकांच्या देणगीमधनं हे जे सगळे रंगरंगोटी झाली हे बर मग इथं जे आमदार आहेत तुमच्या किती लांब आहे तिथून त्यांचं घर?
हा हे आता हे आमदार काय जास्त लांब नाहीत, आता मला बी सांगू शकत नाही किती किलोमीटर बरं, असं एक दहा किलोमीटर असतील किंवा हा मग सांगते तुम्हाला.
किती लांब आहे त्यांचं घर? तरी जास्तीत जास्त नाही नाही तीन किलोमीटर आहे, तीन किलोमीटर आहे.
हा
हा तर मग ते येतात का इकडे देवस्थानाला?
देवस्थानाला येतात की तुम्हाला सांगतो, मागच्या वेळेस देवाच्या नवस बोलले होते आमदार,
हा काय नवस बोलले होते?
टाकवाडीचं नाव निघू दे पाणी फाउंडेशन मध्ये, त्या देवानी त्यांचं नवस पूर्ण केला, मग त्यांचं नाव निघलं पाणी फाउंडेशन.
हा बर ऐकलं बर बर मग देवासाठी काय केलं आमदारांनी?
देवासाठी काय केलंय आमदारांनी?
नवस बोलायला आले.
मला सांगायचं तात्पर्य माझी तुम्हाला सांगतो, तुम्ही मोगळ्यात नाही येता, मोगळ्यातनं मधनं रोड आहे का देवाला यायला?
हम्म हम्म हो नाही ना, नीट रोड नाही
समोर कुठनं रोड आहे? गावाकडून या टाकावाडीमधनं रोड आहे.
नाही म्हणजे मला माहित नाही पण इकडं हो बर
मी सांगतो ना, मग दगडातनं खोगडातनं भक्त लोक येतात, त्यांची गैरसोय होती.
हम्म हो बर बर
समजा गाडी समजा अचानक पंक्चर झाली मध्ये, त्यांनी काय करायचं तिथं गाडी?
बर बर अहो पण ह्या भागातली सगळी लोक माझ्या माहितीनुसार बरीचशी लोक टाकेवाडीतली असतील, पांगरीतली असतील, आंधळीतली असतील, हा जो धनगर समाज आहे तो जयकुमार गोरेंना मतं देतो भरपूर.
हा देतो, पण तुमचं आमकी काम करतो, अमकं करतो, तमकं करतो, असे भाषण सांगून काय करणार?
हो
देवासाठी काय केलं तुम्ही?
काहीच नाही केलं.
काहीच नाही केलं,
म्हणजे त्यांच्या आमदार फंडातनं काय निधी दिलाय का?
काय दिलं ना? काय मला नाव सांगा तुम्ही, आमदार फंडाचं काय नाव आहे इथं मला सांगा, कुठं बी वाचा.
बर हो
हे बघता लोकांनी सगळं केलं.
बर ते सरकारची जी योजना आहे देवस्थानाला ते मदत करत असतात, अ ब क ड वगैरे असे.
हा काय नाही अजून अजूनपर्यंत देवस्थानाला. ही जी मंडपची चालू आहे, हे आमचे दिवस देवी कंबाई म्हणून आहे, तिचं जे मंडप चालू आहे
हो बर हो
ते एका माणसाने एक ट्रक भर सिमेंट दिलेले, म्हणजे असंच बघता लोकांनी.
हो बर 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 मग आमदारांनी बी दिले असतील की दोन चार ट्रक वगैरे काय?
काय दोन चार ट्रक बघता लोकांकडून ट्रक मागवला तर आमदारांनी काय दिलं असतं?
हा,
मग मंदिरात झालं असतं ना, मंडप झाला असता.
पण ते काहीतरी साठ लाख रुपये दिलं म्हणत होते काय?
कोण म्हणत होते? कुठं दिले ते? कुठं गेले?
काय दिली हा काहीतरी गोष्ट ना काहीतरी त्यांनी फलक लावले.
पण गेले कुठं ते? गेले कुठं?
अच्छा हा
का पुजाऱ्यांनी खाल्ले किंवा का कमिटीने खाल्ले?
बर
हे मग आम्हाला बी कळायला पाहिजे ना.
बर स्वतः नाही दिले सोडून द्या, पण सरकारकडनं आणायला त्यांना काय फरक पडतो?
हा हा मग ते काम कुणाचं आहे?
आमदाराचं.
आमदाराचं काम आहे का नाही?
हो
मग आमदारांनी आम्हाला पाहिजे ना,
हो बर द्यायला पाहिजे.
द्यायला पाहिजे का नाही? आम्हाला नको, पण देवस्थानाला तर पाहिजे का नाही?
हो हो हो
तुम्ही आमचा देव, आम्ही तुम्ही देवासाठी आम्ही दत्तक घेतले गाव टाकवाडी आमदारांनी.
हो हो हो
हा मग तुम्ही नुसतं असे आश्वासन का देता?
म्हणजे नवस बोलायला येतात आमदार इथं.
हा
बर, पण ह्याच्यासाठी येत नाहीत, मग देवाला द्यायला काय येत नाहीत, मागायला येत आहेत.
काय तुम्हाला ते हा यात्रेच्या टायमिंगला येणार, तिथनं नमस्कार घालणार, जाणार निघून.
खालनं खालनच वर येतात का?
हा नाही, हा
वर येतच नाही ते का पाय दुखतील म्हणून?
हिरवर येणार ना, पण यात्रेच्या टायमिंगला जाणार, नमस्कार घालणार, कधी येणार नाही कधी नाही येणार, असं होतं ना.
हा हा या बर बर. मग हे आता आपल्या समाजातले त्यांच्या मागे जे पळतात ते सांगत नाहीत का की आमदार साहेब जरा सरकारकडनं पैसे आणा?
हा विषय कसा होतो माहितीये का, चार लोक त्यांच्या कुठले असतात, त्यांना काय, आता मी बिनधास्त बोलणार माणूस शंभर टक्के सांग.
हम्म हम्म हा हा हो हो आपल्याला लोकशाहीने दिलेला अधिकार आहे आणि ते आणि तुमचा अधिकार आहे त्यांच्यावर बोलायचं, कारण हे हिंदुत्ववादी सरकार आहे.
हा आणि माझं शंभर टक्के रेकॉर्ड केलं तरी चालेल, मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो. आता चार लोक ती खाणारी असतात त्यांच्यापाशी, चार लोक काम करणारे असतात, त्यांना अटकावतात.
हा बर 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 बर
हा हा विषय होतोय आमदारांपाशी. आपण स्पष्ट बोलणारा माणूस.
बरोबर.
आणि माझं नाव सतीश नाना धडस, द टाकवाडी, आणि मी डोल्याच्या घरातला आहे, एवढं सांगतो तुम्हाला.
हो हा बर, काय करायचं ते करा, खरं ते बोलला, देवासाठी बोलताय तुम्ही.
हा देवासाठीच बोलतोय ना, देवासाठी काय काय कुणी सांगा, आमदारांनी केलं का रस्ता मला सांगा तुम्ही.
आणि बर हम्म
आज सोय का फलटणवर नाही इकडे यायची सोय का?
हो बर नाही हो तर नाही सोय, नाही नीट नाही सोय नाही.
तुम्ही मोगरा सोडलं, काय सोय आहे? रस्ता तुमचा नीट आहे का? तुम्हाला आता मला सांगा, तुम्ही इथं आता देवाच्या वर चढायचे, इथं देवापाशी यायचं, खालचा रोड कसा आहे?
हो हो बर नाही ना.
तुम्ही किती फूट करायला पाहिजे यात्रेला मला सांगा.
हो हा
यात्रेच्या टायमाला इतकी गर्दी असती,
हो
कमीत कमी इकडला डोंगर पोकारला तर ह्याकडे दोन लाईन इकडे दोन लाईन होऊ शकतात का नाही?
हा बरोबर.
यात्रेच्या टायमाला गैरसोय होती, कधी कधी गाड्या खाली लावायला लागतात.
बर बर
म्हणजे एवढं वर पटांगण देवापाशी असून काय फायदा आहे? लोक चालत येतात तिथून वर.
बरोबर. आता मला सांगा, टाकवाडीतले लोक, पांगरीतले लोक देवासाठी बरंच काय करत असतील, तर हे जे देवाचे भक्तगण आहेत तर ह्या भक्तांना पाणी शेतीला वगैरे हे तरी आणलंय का त्यांनी?
हा हा अजिबात नाही. आणलंय, पण आणलंय तर त्या ह्याच्यात आणलंय.
हा, दुसऱ्या गावामध्ये, ह आंधळीमध्ये,
नाही नाही आपलं आंधळीचं ही धरण कुठलंही हम्म त्याच्यात आणून सोडले, तिथपर्यंत आले आले तिथपर्यंत.
हो आंधळी धरण. बर, मग हिथं हिथं नाही आणलं.
इथं आणलं नाही, इथं त्यांचं आमदारांचं नियोजन चाललंय अजून.
हा,
मग चाललंय म्हणजे कसं चाललंय?
पंधरा वर्ष झाली की निवडून दिलंय आता त्यांना.
हो, पण इथपर्यंत नियोजन चाललंय, देवाच्या मागच्या साईडला पाणी आणून सोडायचे असं नुसतं आश्वासन आहे आमचं.
हा, बर बर, येईल का नाही?
येईल का नाही येणार का आपल्याला काय गॅरंटी नाही.
बर
म्हणजे गाव किती टाकवाडी.
बर, आता आपण असं गृहीत धरू की पाणी आणणं जरा अवघड आहे, पण आता इथं जे भाविक येतात, भक्तगण येतात, तिथं बरीचशी मी दुकानं बघितली खाली आहे ती, ते अशीच उडकी बुडकी आहेत.
हा हा
तिथं एखादी बाजारपेठ तयार करावी ह्यासाठी काय आमदारांनी काय केलं का?
अजिबात काय केलं नाही आमदारांनी.
बर.
काय केलं नाही म्हणजे तुम काय पूर्वी तुम्हाला सांगायचं म्हणजे
हम्म हम्म हम्म
ही देवस्थान म्हणजे ह्याच्यात फॉरेस्टमध्ये
हम्म हा बर. हम्म
काय काळात देवाला वर केस टाकली होती,
हा हा
बाबा हे तुझी जागाच नाही.
हा
पण देवस्थानाच्या ह्यानी ताकदीने ही देवानी आपली ती जागा ताब्यात घेतलेली.
हा हा देवाने घेतली.
हा, आमदारांनी काय मदत केलेली नाही.
आमदाराने काय मदत केली?
देवानी केस खेळला, देव तापला तो व्यवस्थित आपली त्यांनी जागा आपली ताब्यात आपली ती घेतली.
हो घेतली.
तार कंपाऊंड देवाच्या कडाने गेलेला आहे, बघितलं तुम्ही?
हो हो बर बर हो
मग इकडून तिकडून गेलेलं आहे, असाच पट्टा राहिला देवाचा.
बर.
फॉरेस्टमध्ये होती ती, देवाने आपल्या ताब्यात घेतली.
हा बर
विषय काय कोणाचा काय नाही आता तिथे, आणि पुजाऱ्यांचा बी नाही विषय किंवा कोणाचाच नाही,
बर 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 बर. मग आता इथं जे भक्तगण येतात त्या भक्तगणांसाठी एखादं भक्त निवास वगैरे असं काय केलंय का आमदारांनी?
अजिबात काय नाही, काहीच नाही.
बर, काहीच नाही.
तुम्हाला कुठं दिसतंय मला सांगा.
आता इथं तुमचे तरुण पोर असतील, आता तुम्ही बाहेरगावी जाता जॉबला, अनेक तरुण पोर आहेत, नवीन आहेत, शिकतात, तर इथं एकतर शेत पाणी नसल्यामुळे शेती नीट होत नाही, परंतु ह्या देवाच्या ह्याच्यामुळं रोजगार त्यांना मिळू शकतो.
हा हा
एखादा कुंकवाचा भंडाऱ्याचा कारखाना उभा करता येईल, हिथं तो खपेल माल, म्हणजे भंडारा खपल, हिथनं अनेक देवाला जाईल, पांघरीला जाईल, अगदी पंढरपूर इकडं तिकडं. मग त्यासाठी आमदारांनी काय केलं का?
अहो अख्ख्या अख्ख्या महाराष्ट्रात जाईल ती, पण ते आमदारांनी ते असले सुविधा करायला पाहिजेत ना.
हो, हा, कळतं का तरी त्यातलं ह्यात त्यांना काय?
काय कळतंय, फक्त देवाला यायचं, नमस्कार घालायचा, जायचं निघून.
हा बर बर
काय आमदार करणार आहे ते?
बर. अहो तुम्ही आमदाराचं गाव इतके शेजारी आहे, लोक त्याला मतदान देतात आमदारांना, तरी तुम्ही इतकं वाईट बोलताय त्यांच्याविषयी.
अहो अहो टाकवाडी मी तुम्हाला सांगायचं म्हणजे टाकवाडी तुम्ही दत्तक घेताय, टाकवाडीसाठी तुम्ही चांगलं केलाय म्हणून असलं कुठं कंपन्या वगैरे काहीतरी आणाय पाहिजे का नाही?
हो हो
गाव लोकांना रोजगार बिजगार काहीतरी मिळेल ना?
हो, रोजगार दिला पाहिजे. हो हा मिळणार ना.
हा का नाही मिळणार? आज मला सांगा तुम्ही, आज तुम्हाला मुंबई पुण्याला लोक जातात ही कुठली, मग इथंच आपले गावाकडे पोट भरताल का नाही मला सांगा बरं?
हो हो भरतील ना. हो
हा का तुम्हाला आहे का नाही एखादी M M I D C बसवावं?
बर बर सरकार तुमचं आहे, हिंदुत्ववादी सरकार आहे, धनगरांची मतं मागतात.
आज तुमचं सरकार आहे, आहे का नाही सरकार तुमचं? हा मग तुम्ही आणि तुम्ही धनगरांची मतं मागताय आणि तुम्ही धनगरांना आता बोलायला असतो तोंडात पण नको.
हो बर
हा का घोडा लावता का धनगरांना?
बरोबर, फ फसवायचे धंदे चालू आहेत.
हा
हा पण आता मला सांगा, आता घोडं मैदान जवळ आलंय, घोडं लायचं राहू द्या, पण आता घोडं मैदान जवळ आलंय निवडणुकीचं, काय होईल वाटतंय हो तुम्हाला?
हा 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 काय होईल?
हम्म हम्म
शक्यतो तो शंभर टक्के काय मी तर मी शंभर टक्के सांगतो येणारच नाही.
अहो देवाच्या दारात बोलताय तुम्ही, देवाच्या दारात सतोबाच्या?
हा मी सांगतो, मी आता मी पुजारी देवाच्या दारातच सांगतोय मी. हो मी सांगतो, मी त्याला पाठाण दिली आहे, नाही येणार तू.
अहो ते पावतो सतोबा बोललेलं खरं नाही, पुजारी आहे तुम्ही. हा अहो साहेब तुम्ही पुजारी आहात,
मी पुजारी हे म्हणूनच सांगतोय तुम्हाला. त्यांनी काय केलं मला सांगा बरं.
आता दहा दिवस तुमच्याकडे देव आहे, तुम्ही त्यांची सेवा करताय.
हो
अहो लय डेंजर बोलताय तुम्ही.
बराबर आहे की, मग डेंजरच बोलणार. त्यांनी काय केले असल्या इकडं तुमची हेलिकॉप्टर लावल्यात वर पवन चक्क्या, मग तेच म्हणतो की हेलिकॉप्टरच म्हणायला लागेल त्याला आता.
बर हा हा पवन चक्क्या. हा हो हो म्हणजे तिथं त्यांना ते कळतं धंद्याचं, देवाचं नाही कळत, देवाच्या भक्तांना काही देता येत नाही.
जमतंय हा, देवाचं कळत नाही. हा पाऊस गेला तरी चालेल पण आमचं पोट भरायला पाहिजे.
हा हम्म बर पण मतदारांचं नाही.
हा काय करायचे मतदार, एकदा अंगठा उठावला विषय संपला.
बर अहो आता हे तुम्ही जे बोलला तो येऊ शकत नाही, म्हणजे हे काय म्हणायचं, तुम्ही देवाच्या मनातलं बोलताय.
हा मनातलंच बोललं देवाच्या, त्याने काय केलं टाकवाडीसाठी तोंडल्यासाठी?
हा हो बरोबर, तरुणांसाठी पोरांसाठी काय केलं नाही.
हा आणि मग काय केलं त्यांनी? नुसता नमस्कार चमत्कार झाला विषय.
हा बर म्हाताऱ्या कोताऱ्यांसाठी महिलांसाठी काय केलंय का?
काय केले त्यांनी?
बर
मी आता मी ते खरं सांगतो, मी आरोप बोलतोय त्याला.
होय, तुम्ही काय राजकीय पक्षात आहे का कुठल्या?
हा मी कुठल्या राजकीय पक्षात नाही, मी आपलं
अहो तुम काय आहे ते शिव्या घाल, त्याच्या विरोधात कोणी बोललं त्याचे चमचे, म्हणजे चमचे आमदार स्वतः म्हणतात त्यांच्या कार्यकर्त्यांना चमचे, तर ते चमचे लगेच म्हणतात हा राष्ट्रवादीचा,
मी कुठल्या पक्षात नाही किंवा काय नाही.
तुम्ही देवाचे पुजारी.
मी देवाचा पुजारी आहे, मी असताना ड्रायव्हर आहे.
हा
मी आपलं मी तुम्हाला सांगतो, मी इथं शिरवळला पोट भरतो,
बर अच्छा हो हो होय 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 एम I D C आहे तिथं.
खंडाळा तालुका, त्याच्या शेजारी शिरवळ गाव आहे, एम I D C, तिथं आपलं सर्व्हिस करतो.
हो बर
माझा मुलगा बी तिथंच कामाला आहे, त्यामुळे काय नाही, आपलं आलं देवाचं पाणी आलं की मी येतो, तेवढ्यापुरतं बघतो.
बर हो बर कधी तुमच्याकडे नंबर कधी असतो, म्हणजे पुजारपणाचा नंबर?
हम्म आमचा कधी बी येतो तसं काय फिरून फिरून येतो, म्हणजे असं नियम नाही.
बर हम्म बर तर तुम्हाला काय वाटतं कसा आमदार असावा?
अहो आमदार असावा कसा, ऐकून घ्या.
हम्म हम्म
हो का, काम तरी कमीत कमी करायला पाहिजे त्यांनी.
बरोबर.
स्वतःच पोट भरायचं म्हणजे तुझं चार चार बारा असल्यामुळे आम्हाला काय घेणं ते नाही का?
हम्म. हो. हा
चार बार तू दोन नंबर करणार, आपण आपण बिनधास्त बोलणार.
हो. दोन नंबर काय काय करणार? दोन नंबर अयो तसलं बी करतोय.
हो मग हो
अ- अरे बापरे.
तू काय ते करणार, आपण काय करणार
हा अच्छा.
ते? शंभर टक्के बिडिंग करा. अहो मी आहे ना, माणसानी काम करायला पाहिजे.
हा बरोबर.
तुम्हाला सांगतो तर हितपर्यंत रस्ता आता उतार गेला का नाही इथला, तिथं अवस्था काय बघा मला गावात जायला.
हा हो बरोबर. बर.
तो रोड काय चांगला नाही आणि हिथून येताना बी रोड काय शेण आहे का?
हा बरोबर.
तुम्ही गावात जाऊ दे मरू दे, पण देवस्थानासाठी तर व्यवस्थित व्यवस्थित. हा
बरं हो खरंय.
आता इथं कंबायच्या तिथं रोड, तिथनं पुढं कसा आहे रोड, खाली तो डांबरा पण उतरच.
बरोबर आहे. होय ना, हो ना, हो ना, हो ना.
हा
दुनियाभरचं ते ढोल वाजवतात, मी रोड केले रोड केले, तर त्यांच्या गावाच्या शेजारी रोड नाही.
हा तुम्ही ज्या टायमिंगला फाउंडेशन पाणी फाउंडेशनचा झाला विषय, तुम्ही गुंगडी टाकून तुम्ही गुंगडी खांद्या पटका इनला होता, मग गावासाठी तुम्ही काय केले?
जिथं मतं देत आहेत तिथंच रोड नाही. हो हा हो हो. अहो ते आमिर खानची योजना पाणी फाडू, ते आमिर खानला शिव्या देत होते ते जयकुमार गोरे.
मग ते मग ते मग मी तेच की मग म्हणतोय ना, मग तवा नंबर काढला, तवा पटका आणि घोंगडी खांद्यावर टाकून काठी हातात.
हा हा नवस बोलले. हो बरोबर.
हा
अच्छा
आणि आता गावाकडे काय नाही लक्ष.
अच्छा. मत आले की येत असतील की मतदान आलं की?
येणार की त्यावेळेस माझंच गाव आहे,
हा हा येणार गावात.
माझंच गाव आहे.
हा होय का?
अरे काय तुझं गाव?
काय म्हणजे आमदार म्हणतात असं माझंच गाव आहे.
हा
हा म्हणजे मागायला माझं गाव आणि देताना बर.
हा येताना नाही माग सरायचं,
हा बर. हा
असा विषय. आता काय,
बर. तर आता तुम्ही सांगितलं की ते निवडून येणार नाही, तुम्हाला खात्री, एवढी खात्री कशी काय?
अहो शंभर टक्के सांगतो तुम्हाला, मी देवाला पाठण लावून बसलो.
हा हा
त्यांनी गावासाठी काहीच केलं नाही आणि गावासाठी नाही तर काय तालुक्यासाठी केले नुसतं नावासाठी.
बर. हा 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 म्हणजे पडणारच कसं काय?
हा बघा तुम्ही
हा
आता त्यांचं कसं आहे माहितीये का
अहो साहेब मी हे लय ऐकलंय हो, या देवाचं महात्म्य लय ऐकलंय मी. म्हणजे मी तसं देवधर्म मानत नाही, पण तरी पण शेवटी आपण समाजातले आहोत.
तुम्हाला?
तर मला ह्या देवाविषयी लय लोकांनी सांगितलं.
तुम्हालाच
ते दादासाहेब काळे आहेत का नाही, जयकुमार गोरेंचे कार्यकर्ते, ते मला बोलले होते की मी देवाला नवस केला की उद्धव ठाकरेंचं सरकार येऊ द्या, आणि ते खरोखर आलं असं त्यांनी मला सांगितलंय.
हा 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 नाही की खरंय
हा मग त्यांनी नवस केला होता का?
केला असेल किंवा नाही माहित नाही, पण तो काळ्यांना काळे म्हणजे ना, काळे तुम्हाला सांगतो मानकरी तिथले.
हा पण ते हो होय का?
हा काळे म्हणजे आम्ही पुजारी आणि त्यांना मान येते, मग त्यांचा देव शंभर टक्के ऐकतोच.
हम्म हा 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 बर. हो. तर ते बोलले होते उद्धव ठाकरेंचं सरकार येऊ दे, मुख्यमंत्री होऊ दे, मुख्यमंत्री हो, सरकार नाही मुख्यमंत्री होते असं बोल.
हम्म हा शिवसेनेमध्ये होता का ते?
नाही नाही ते त्यावेळी काँग्रेसमध्ये होते वाटतं बहुतेक. तर ते असं त्यांनी मला तोंडाने सांगितलं. म्हणजे जर त्यांचं देवाने ऐकलं आणि तुम्ही आता त्याच देवाच्या दारात म्हणताय की jaykumar gore पडणार.
हा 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 हो शंभर टक्के पडणार, मी सांगतो तुम्हाला. तर आपला शब्दच आहे गोरे.
हा कोण पडणार? कोण पडणार? पडणार.
हा
हे कुठ कुठं बोलताय तुम्ही मला हे सांग.
मी देवाच्या दारात बोलतोय, देवाला पाठाण लावली आहे, पाडणार देव.
हा, काय होणार? अरे बापरे.
काय केलं देवासाठी, काय केलं त्यांनी?
बर,
हा मला सांगा तुम्ही, काय काय केलं देवासाठी मला सांगा तुम्ही.
म्हणजे देवालाही फसवलंय.
कुठं बाबा चार रुमा दिल्या किंवा देव कुठलं मंदिर बांधलंय त्यांनी?
हा हा, नाही ना, काहीच नाही केलं.
हा काय केलं त्यांनी
बरोबर. देवाच्या निमित्ताने काय पोरांना रोजगार मिळेल त्यासाठीही केलं नाही.
बाबा तू? हा
मला साहेब इथं सुचलं आल्यानंतर की इथं भंडारे कुंकवा ह्याचा कारखाना उभा राहू शकतो. या आमदाराला का नाही पंधरा वर्ष सुचलं?
मग तेच मला म्हणायचे. मला सांगा तुम्ही, तर एम I D C बसू शकते का नाही माळाला?
बसू शकते.
हा
हो, इथं बसू शकते, बसू शकतात.
छोट्या मोठ्या कंपन्या बसू शकतात का नाही?
हो,
मग तू का आणू शकत नाही? तुझं सरकार आहे ना आता,
बरोबर. आता मला सांगा, बरं झालं एम I D सीचा विषय काढला. त्या आपल्या म्हसवडच्या तिथं धनगर समाज मोठ्या प्रमाणात आहे. तिथं तिथल्या लोकांना एम I D C लोकांना नको आहे, बाजूच्या लोकांना हवे. आणि तिथले जमिनी गेलेत लोकांच्या. तर मला हे बी सांगा, देवाच्या दारात ते लोक आपली समाजातली धनगर समाज लय परेशान आहेत आणि त्यांचं घरासकट सगळं सरकारने नेलंय आणि त्या आमदाराच्या नावाने ओरडतायत की ह्यांनी आम्हाला फसवलं, आम्ही मतदान केलं.
मग तोच आमदार आहे का?
तोच आमदार आहे, म्हणजे त्यांना विश्वासातच घेतलं नाही.
हा
तर हे त्या लोकांना काय तुम्हाला काय वाटतं, त्यांच्या म्हणजे त्यांना दिलासा मिळेल का?
कसं आहे माहितीये का, एकदा तुमच्या सह्या संपल्या का नाही, गॅरंटी नाही आणि हा
हम्म हो, सह्या नाहीत घेतल्या त्यांच्या, डायरेक्टच सात बाऱ्यावर नाव चढवलंय, लोकांना माहितच नाही.
नाही ना होऊ शकत, कसं मिळू शकत?
एम I D C यांना म्हणून ती लोक टाळ्या वाजवायला लागले, पण जमीन स्वतःच्या जातात हे माहितच नव्हतं त्यांना.
हम्म हा म्हणजे
आणि सगळंच घेऊन टाकलं, बागायती सगळं सगळंच.
मला सांगा मग आता तुम्ही सांगा, तिथं जे मला आता किती अंतर आहे, त्यो अंतर किती आहे?
हम्म हो
मग हे आता कमाल आहे का नाही त्याला?
हो हो
मग लोकांच्या बागाती चिमणी घालवायच्या आणि माळ्या तशी ठेवायची.
हो हो,
मग तुला काय खरेदी घ्यायच्यात का ती माळ?
खरेदीच केली तिकडं, एम I D C त्यानं खरेदी केली दुसऱ्याच्या नावाने.
पण हे मग त्याने
हो, आणि लोक शिव्या घालतायत, आता काय करायचं
म्हणजे कसा येईल तो निवडून? हा
बघा. अरे तुम्ही पुजारी आता तुम्हीच सांगा.
मग मी तेच सांगतोय तुम्हाला, ते काय नाव त्यांच्या शेतकऱ्यांची जमीन होणार नाही आणि ह्यो काय देणार नाही.
हा हा हो, पण आता तुम्ही देवाच्या दारात बोलताय, हे सगळं सांगताय भावना, देवाविषयीची भावना, पण आपला धनगर समाज त्यालाच मतदान करतो.
पण एक होणार होतो ती पागात ना.
हम्म
आता ती कसं आहे तुम्हाला सांगा का, तुम्हाला राग येऊ नये, जातीचा जातीचा भेद काय करू नये.
हम्म नाही नाही मला नाही. हो
ती माळ्याची माणसं असतात का नाही, ती हार ऐकून येत ना, हार ऐकून ती हुशार झालेली असते.
हा हो हा, त्यांना विकायचं माहित असतं.
फुलं फुलं इनून इनून त्यांना अनुभव असतो, फुलागणीच अनुभव असतो.
हो हा
त्यामुळे कुठला माणूस कसा पागळेल त्याला अभ्यास आहे.
हा हा, बरोबर, खरंय.
ते आपल्याला माहित नाही. आपण लगेच मेंढराच्या मागं लगेच ते हाराचा हे करतात आपण होतेच की, पण आपण मेंढरासारखं लगेच जातो एकाच्या मागे उड्या टाकून मोकळे.
आम्ही बी धनगरच की मेंढरासारखं ऐकून घ्या, एखादं बकरं बोलावलं त्याच्या बकरी किती मागं जात्यात.
सगळं अख्खा ते खंडवाच येतो.
हा मग त्या विषय आहे आपला धनगरांचा.
हो बरोबर आहे ते.
आपल्यातली लोक किती मुचकीच आहेत बोटाव हे करणारी.
हो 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 बरोबर आहे. आपला आमदार व्हायला पाहिजे एखादा.
अहो आपला आमदार म्हणजे आपला आमदार मला सांगा तुम्ही आता खालच्या होती त्यांना वर येऊन दिलं का?
हम्म हो हो नाहीच की.
जानकर झालं, तुमचं पडळकर झालं, काय येऊन देत नाही.
हो हो बरोबर. नाही सरकार हे मोठे नेते फसवतात.
मोठे नेते म्हणजे तुम्हाला सांगायचं म्हणजे हा
बरोबर बरोबर. आता हे बघा, ते अर्जुन काळे, आपल्या समाजातला अर्जुन काळे, त्याला अर्जुन काळे आमदार व्हायला पाहिजे होता, ते जयकुमार गोरेने त्याला वापरून घेतला.
आता तुम्हाला सांगायचं खच्ची केला ना.
हो
तुम्हाला सांगायचं म्हणजे आता ह्यो आमदार jaykumar gore, मी आता नाव घेतो, आमच्याकडलं खंडाळा तालुक्यातले हे होते सभापती होते, जयकुमार गोरेला वर काढला त्यांनी, ते अविनाश धायगुडे.
हम्म हो हो सभापती होते ते, काय नाव त्यांचं, अविनाश धायगुडे, मोठा माणूस होता.
अविनाश धायगुडे मोठा माणूस म्हणजे कुणी वर आणला त्याला.
हो त्यांनीच ह्याला आणला वर, नाव बी काढत नाहीत अविनाश धायगुडेंचं.
हा मग मी म्हणून हा मग मला मी त्याच्या जोडीलाच माणूस आहे, मी अविनाशचाच माणूस आहे.
हो ते बिचारा आता हयात नाही ते अविनाश धायगुडे ना.
अहो अविनाश धायगुड्याला तुम्हाला सांगतो खंडाळा तालुक्यात मध्ये आहे ना एक नंबर नेता होता तो, त्याला त्याचा मारला गेला त्याला, मी शंभर टक्के सांगतो तुम्हाला.
हो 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 अरे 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 बर, म्हणजे निधन आम्हाला असं ऐकलं की अपघाती निधन झालं.
अपघातनी मला सांगा तुम्ही, अपघात झाला म्हणजे तुम्ही इथून तिथून satara वरनं येतोय माणूस आणि घाटात आल्यानंतर त्याचं हे होतंय का?
हो ब्रेक फेल असं कसं काय, म्हणजे गेम केला कोणीतरी, कारस्थान रचलं.
म्हणजे आपलं असून बोलू नाही,
हो तेच की कारस्थान केलं कोणीतरी, नाव वेगळं असं.
कारस्थान केलं असं कुणाचं नाव घ्यायचं नाही आपल्याला काय काय.
हा नाही मला मी तर समजतोय अपघात झाला वगैरे तर.
हा पण जयकुमार गोरेंचा खास माणूस तो,
हो बरोबर.
तो बिचारा बरं का, आता मी एवढ्या वेळ नाव ठेवली त्याला, पण त्याला कळलं का नाही, तो शंभर टक्के ताबडतोब आला तिथे.
हो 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 धायगुडे, हा बरोबर.
हा अविनाश भाऊ का आम्ही भाऊ मान आम्ही आम्ही त्या हा भाऊ मानायचो भाऊ आम्ही अविनाश भाऊ
मग त्यांनीच मोठं केलं ना अविनाश धायगुडेंनीच त्यांना मोठं केलं, प्रत्येक भाषणाला यायचं तर. हो बरोबर, अविनाश भाऊ हो
मोठा नेता राहू.
मोठा नेता, चांगला होता, आमदार झाला असता आता राजकारणात.
अहो आमदार नाही खासदार झाला.
बरोबर बरोबर. तर सतीशजी पाहुणं, दडस पाहुणं, तुम्ही फार भावना व्यक्त केल्या. बऱ्याच गोष्टी अशा असतात की देव कुठं कुठं कुणा कुणाला नेत असतो. मी आता इथं आलो, हे काय आमची काय ठरवलं नव्हतं, असं सकाळी सुचलं, ते बी वर येईल असं वाटलं नव्हतं, तुम्ही भेटाल असं वाटलं नव्हतं.
हो.
आता मलाही त्रास दिलाय त्या आमदारानं, बहुतेक तुमचा तुम्ही मला त्रास दिला म्हणून शाप दिला की काय मला माहित नाही. माझ्यावर केस टाकली, <laughs> अजून आली नाही. हे मी पत्रकारिता करतोय, लोकांच्या तुमच्यासारख्यांच्या मुलाखती घेतोय, मग त्यांनी केस टाकली तर टाकू द्या, उलट ते चांगलं आहे, कायद्याने वागायला लागले चांगलं आहे. म्हणजे दादागिरी करण्यापेक्षा कायद्याने वागलेलं कधी बी चांगलं. मी त्यांचं स्वागतच करतो.
अहो उद्या माझ्या विकेट टाकू, मी मुलाखत देतोय ती टाकू शकतो आणि बिनधास्त टाक म्हणावं त्याला.
होय का? अच्छा बर, तर हो बरोबर, हा
हा, आपण स्पष्ट बोलणार माणूस काय माझ्या मतदारसंघातला देऊ.
हो बरोबर, अधिकार आहे आपला, लोकशाहीने दिलेला अधिकार आहे.
हा मग मग
हा, तर काय घाबरायचं आहे का नाही?
हा
तर तुम्ही फार भावना तीव्र व्यक्त केल्या. तुम्ही म्हणालात मी स्वतःकडे पाठ करून बसलेलो आहे, तुम्ही पुजारी आहेत. आज एक दहा दिवस तुमच्याकडे देवाची सेवा करण्याची तुम्हाला परंपरेनुसार जे तुमच्या कुटुंबाला संधी मिळते ते दहा दिवसाचा देव तुमच्याकडे आहे. तुम्ही पुजारी आहात आणि पुजारी त्या मानाच्या ठिकाणावरून तुम्ही डायरेक्ट आमदार जयकुमार गोरेंना म्हणजे काय म्हणायचं, शाप म्हणा काय म्हणा, तुमच्या तोंडातून शब्द, हा
नाही नाही शाप देऊ शकत नाही आपण, पण आपल्या पद्धतीनेच तो काय.
तुम्ही अशा भावना व्यक्त केलेल्या आहेत. तुम्ही लय भारीशी बोलला त्याबद्दल तुमचे आभार, धन्यवाद.